न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील श्री संत नरहरी महाराज नागरी पतसंस्थेचे ठेवीदारांच्या लाखो रुपयांच्या ठेवी मुदतीनंतरही वारंवार मागणी करून देखील परत केल्या नाहीत. सर्व संचालक मंडळाने ठेवी परत देण्यास नकार दिला आणि पोलिसांना निवेदन देऊनही गुन्हा दाखल केला नव्हता. अखेर दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर बारा दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे सहा तसेच एम पी I D कलम तीन आणि चार अन्वये संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. तरी देखील पोलिसांनी एकाही आरोपीला अटक केली नव्हती. त्यामुळे आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत पतसंस्थेचे ठेवीदार शहरातील गांधी पुतळ्यासमोर आमरण उपोषणास बसले होते. श्रीरामपूरचे नायब तहसीलदार वाकचौरे, शहर police स्टेशनचे police निरीक्षक हर्षवर्धन गवळी, सहाय्यक निबंधक रुद्राक्ष यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत उपोषणकर्ते ठेवीदार, उपोषणास पाठिंबा देणारे शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष युवराज जगताप यांच्याशी चर्चा करून या चर्चेत श्री संत नरहरी महाराज पतसंस्थेतील सर्व जबाबदार आजी माजी पदाधिकारी, संचालक मंडळ यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी वेळ मागितला. त्यामुळे त्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार संस्थेच्या ठेवीदारांनी तात्पुरती आमरण उपोषणास स्थगिती दिली असून आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे.
संत नरहरी महाराज पतसंस्थेमध्ये या ठेवीदारांचे सर्वांचे पैसे अडकलेले आहेत आणि त्या पैशाकरता एक वर्षापूर्वीपासून लोक चकरा मारतायत. जे काही संस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे चकरा मारल्या, त्यांनी नुसते उडवाउडवीचे उत्तर देत, देंगे दिलाएंगे असेच उत्तर देत गेले आणि शेवटी आतापर्यंत त्यांनी एक दीड वर्षापासून अशा चाळवण्या लावल्या, पण अजून काही कोणाचे पैसे काही देण्याबद्दल काही कार्यवाही केली नाही. आणि त्यामुळं सर्व ठेवीदारांनी त्यांच्या विरोधामध्ये police स्टेशनला फिर्याद देण्याचा प्रयत्न केला, परंतु police निरीक्षकांनी सुद्धा फिर्याद घेण्यास टाळाटाळ केली आणि बऱ्याच दिवसानंतर त्यातही परत आणखीन त्यांना सवलती दिल्या की तुमचे पैसे प्रोसिजर चालू आहे, असं करीत करीत त्यांनी चाल ढकल करीत जवळजवळ तीन चार महिन्यापासून अशी चाल ढकल त्यांनी चालवली आणि शेवटी काल परवा गुन्हा दाखल केला आठ तारखेला आणि आठ तारखेला गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर अजूनपर्यंत अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची आरोपीवरती कायदेशीर कारवाई झालेली नाही. ते कायदेशीर कारवाई त्यांच्यावर व्हावी अशी सर्व ठेवीदारांची विनंती आहे. शासनाने कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये अद्यापपर्यंत पाऊल उचललेलं नाही, तेव्हा आमची सर्व ठेवीदारांची विनंती आहे शासनाला. आम्ही पालकमंत्र्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, परंतु अद्याप त्याचाही काही उपयोग झालेला नाही.
तरी आमची विनंती आहे शासनाला की त्यांनी आमच्या आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि आरोपींना त्वरित अटक करावी.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.